कशासाठी करताय तुम्ही? झाली 2 वर्ष झाली, 2.5 वर्ष झाली, बरेच मोठे ताशेरे मारले चंद्रचूड साहेबांनी, उपयोग काय त्याचा? ज्या लोकशाहीसाठी म्हणून आम्ही धडपडतो आहोत, जे संविधान वाचवलं पाहिजे म्हणून लोकसभेची निवडणूक आपण लढलो, भाजपने मोठा आव आणला हरल्यानंतर की या लोकांनी म्हणजे आपण एक फेक नरेटिव्ह तयार केला. म्हणजे काय की खोटं कथानक की संविधान आम्ही संपवणार, संविधान बदलणार. मग आज तुम्ही जे काय करताय, संविधानाप्रमाणे आम्हाला न्याय का मिळत नाहीये? आम्ही असं अजिबात म्हणत नाही की आमच्या बाजूने तुमचा निर्णय मिळाला पाहिजे. जे संविधानाप्रमाणे आहे, जर उघड्या डोळ्यांनी तुम्हाला दिसतंय की राज्यपालांनी त्यावेळेला जे अधिवेशन बोलवलं होतं ते बेकायदा होतं, शेड्यूल 10 प्रमाणे यांचं पक्षांतर बरोबर आहे की नाही, मग हे सगळं समजायला 2 वर्ष झाली, 2.5 वर्ष झाली, 3 सरन्यायाधीश झाले, तरी अजून लोकशाहीला न्याय मिळत नाही. मग सर्वसामान्य माणसाला न्याय मिळणार कधी? काय करायच्या त्या निवडणुका? आजची सुद्धा आपण निवडणूक लढवायला जातो आहोत, जिंकणार तर नक्कीच, पण मी तुमच्या न्यायालयात आलोय, तुमच्याकडे मी न्याय मागायला आलेलो आहे. कारण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये ब्रिटिश सरकारच्या काळात लोकमान्य टिळकांनी जे खडसावून सांगितलं होतं न्यायालयाला की तुम्ही निर्णय दिला ठीक आहे, पण तुमच्याही वरचं न्यायालय माझे जनतेचं न्यायालय आणि ते मला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. मी तुमच्याकडे न्याय मागायला आलेलो आहे, माझ्यासाठी नाही. उद्धव ठाकरे, नरेंद्र मोदी येत आहेत, अमित शहा येत आहेत, आज देखील अमित शहा येऊन गेले. तेच टायर आपलं नकली सेना. अरे बेअकली माणसा, नाही, जर कोणी माझ्या शिवसेनेला नकली म्हणाल तर कोणी असला तरी तो बेअकली आहे. ही इकडे माणसं जमले ती काय नकली आहेत? ही काय नकली आहेत माणसं? आज तुम्ही माझा पक्ष फोडलात, नाव चोरलं, चिन्ह चोरलं. भाडखाऊपेक्षाही आणखीन काही शब्द असेल तर वापरा. आणि निर्लज्जपणाने हिंदू हृदय सम्राटांचा फोटो सुद्धा चोरला, तो सुद्धा मी काढलेला. का मिंद्यांना स्वतःच्या बापाचं नाव लावायला काय लाज वाटते?
ज्या वेळेला यांनी पक्ष सोडला तेव्हा काही जण माझ्याकडे आले होते, खासदार पडले आता, आणि मला म्हणाले, काय म्हणे आता उद्धवजी, आपल्याला मोदीजींच्या चेहऱ्याशिवाय पर्याय नाहीये, लावा चेहरा, आपटलात ना. आज महाराष्ट्रामध्ये कुठेही जा, कोणत्याही कानाकोपऱ्यात जा, जवळपास सर्वच पक्षांच्या पोस्टरवरती आपल्या हिंदू हृदय सम्राटांचा फोटो आहे. भाजपच्या पोस्टरवरती, होर्डिंगवरती कदाचित मोदींचा, अमित शहांचा तर नसेलच, कारण त्यांचा फोटो म्हणजे हमखास पराभवाची गॅरंटी आहे. हमखास पराभवाची गॅरंटी, मोदी गॅरंटी, हमखास पराभवाची गॅरंटी, अमित शाह गॅरंटी. पण अमित शाह तिकडे कुठेतरी बोलले, नकली सेना तर बोललेच, त्यांना मी काय बोलायचं ते बोललोच. पण जे मी काय वाचलं ते खरं असेल तर हा माणूस देशाच्या गृहमंत्री पदावरती राहू शकतो का? कारण त्यांनी काय सांगितलं की छत्रपती संभाजीनगर हे नामकरण करायला बाळासाहेबांचा वारसा सांगणारे उद्धव ठाकरेंचा विरोध आहे. टोपे साहेब, तुम्ही साक्ष पुरावा म्हणून आहे कोर्टात, हे जनतेचं न्यायालय, हा माझा पुरावा आहे, ही माझी साक्षीदार आहे. हा कॅबिनेटमध्ये औरंगाबादचं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर हे कोणी केलं? आपण केलं. हे गद्दार पळाले होते, हे गद्दार सुरतेला पळाले होते ढोकळा खायला, हे गद्दार ढोकळा खात होते तेव्हा आपण इकडे आपल्या जिल्ह्याचं नाव हे छत्रपती संभाजीनगर केलं. कोणाला तुम्ही शिकवताय, कोणाला तुम्ही फसवताय? अहो, अजून आम्ही त्या विमानतळाचं नामकरण केलेलं होतं, छत्रपती संभाजी महाराज चिकलठाणा विमानतळ, अजून ते का नाही करत तुम्ही? यापूर्वी किंवा या मधल्या काळामध्ये देशातल्या काही विमानतळाचं नाव तुम्ही बदललात. मग माझ्यावरती टीका करण्याच्या आधी तुमच्या बुडाखाली काय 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 पेंडिंग आहे ते तर बघा. आणि मोदीजी आले, त्यांच्याकडे काही मुद्दे नाहीत. मला असं वाटतं लोकसभेतल्या तुम्ही दिलेल्या फटक्यानंतर महाराष्ट्राने जो काही त्यांना एक फटका दिला, फटकारे दिले, त्याच्यानंतर मोदी आणि शहा भाजपवाल्यांना मलम लावायला आलेत. कुठे रे उठला तुझ्या वळ? मग काही जणांना वळ दाखवायची सुद्धा लाज वाटते, अशा ठिकाणी तुम्ही वळ उमटवलायत. राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. पण मोदी म्हणाले की हे महाविकास आघाडी यांच्या गाडीला चाकं पण नाहीत आणि ब्रेक पण नाही. ब्रेक नाहीच आहे, कारण आमची गाडी सुसाट जाणार आहे, दिल्लीपर्यंत पुढे जाणार आहे.
पण मोदीजी, तुम्हाला आमच्या महाविकास आघाडीच्या गाडीच्या चाकाची जर एवढी चिंता असेल तर तुमच्या इंजिनाला भ्रष्टाचाराची जी चाकं लागलेत ना, ती बघा पहिली, ती या निवडणुकीत पंक्चर होणार आहेत. काय आव आणतात मोठा 70,000 कोटीचा घोटाळा अजित पवारांनी ते आरोप केला आणि अजित पवारांना बाजूला घेऊन आज त्यांचा प्रचार करतायत. त्याची तर गोष्टच सोडा. सगळे भ्रष्टाचाराचे ज्यांच्या ज्यांच्यावरती आरोप झाले ते सगळे आजूबाजूला घेऊन मोदीजी तुम्ही त्यांच्या प्रचाराला येतात. काय कोणत्या तोंडाने ज्यांना तुम्ही भ्रष्टाचारी म्हटलं त्यांना मत द्या, हे कोणत्या तोंडाने तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात? अजित पवारांच्या प्रचाराला जाणार आहात? जा. आणि कसं काय यांचं सगळं स्वच्छ आहे ते तुमच्याच तोंडाने, ज्या तोंडाने तुम्ही आरोप केले त्याच तोंडाने सांगा अजित पवार किती गुणाचा पुतळा आहे. का अजून त्यांना तुम्ही काय सँडल सोपनी आंघोळ घातली? अरे टरबुजाबद्दल नका बोलू रे, त्याचं सध्या संपलेली आहे. पण मुद्दामून मला मिंद्याला सांगायचंय आणि अजित पवारांना पण सांगायचंय. आज अमित शहानी सांगितलंय ना, तुम्ही काय म्हणतात तसं मी नाही बोलत, देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होणार असं ते बोललेत. मान्य आहे तुम्हाला? तुम्हाला पटणार आहे? आणि मग मिंदे आणि अजित पवारांनी आता ठरवावं की वापरा आणि फेका हे भाजप कसं करतंय, आता तुम्हाला त्यांची भांडी घासायला लावतायत की नाही ते बघा. हे असंच भाजप चाललेलं आहे, ज्याला आपण 25-30 वर्ष फसलो आणि ते जे काय म्हणतायत ते ढोंगी हिंदुत्व मी मानायला तयार नाही. आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे, मी अनेकदा सांगितलं. आपलं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व नाही, नुसतं हिंदू मुसलमान दंग करणारं आपलं हिंदुत्व नाहीये, तर घरातली चूल पेटवणारं आपलं हिंदुत्व आहे. आम्ही हिंदू आहोत ना, पण आज सुद्धा इकडे अनेक मुसलमान आलेले आहेत. काय त्यांना माहिती नाही आम्ही हिंदू आहोत? पण सगळे एकोप्याने जे नांदत आहेत, जे या देशाला आपला देश मानत आहेत, त्यांना पण तुम्ही शत्रू मानणार आहात. आमचं हिंदुत्व हे हृदयात राम आणि हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. यांचं सरकार हे भ्रष्टाचाराने एवढं बरबटले, एवढं बरबटलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी जाऊ तिथे खाऊ, जिथे जातात तिकडे खातायत. मुंबई महापालिकेची तिजोरी या तरी कमी करायला चाललेले. संपूर्ण कॉन्ट्रॅक्टर, कॉन्ट्रॅक्टर, कॉन्ट्रॅक्टर आणि कॉन्ट्रॅक्टर सुद्धा कोण? मुंबई कोणाच्या घशात घातली?
कोणाच्या? अदानीच्या घातली ना. मग हे यांचं हिंदुत्व, हा यांचा स्वच्छ कारभार. पण मुंबई अदानीच्या घशात घातलेली असली तरी मुंबई आपली राजधानी आहे, ही तुमची पण राजधानी आहे. आणि मी तुम्हाला वचन देतोय, तुमच्या आशीर्वादाने आपलं सरकार आणल्यानंतर अदानीच्या घशात घातलेली मुंबई परत बाहेर काढून मी माझ्या मुंबईतल्याच नव्हे तर महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांना तिकडे परवडणाऱ्या किमतीमध्ये घर देऊन दाखवल्याशिवाय राहणार नाही. या तुम्ही सगळेजण, तुमचा हक्क आहे मुंबईवरती, सरकार आणा. मी अदानीच्या घशातली मुंबई काढतो आणि मी तुम्हाला देतो मुंबई आणि मुंबईच्या आजूबाजूचा परिसर. मुंबई काय तुम्हाला खिरापत वाटली? एक तर संपूर्ण महाराष्ट्र तुम्ही लुटतात, महाराष्ट्राचं वैभव तुम्ही लुटून टाकलं, उद्योग धंदे गुजरातला घेऊन गेलात, महाराष्ट्रामध्ये येऊ शकणारे उद्योग धंदे हे सुद्धा तुम्ही गुजरातला घेऊन गेलात. आणि महाराष्ट्राची किंमतच त्यांना नाहीये. महाराष्ट्रासोबत राहिला काय किंवा न राहिला काय, आमचं काय जातंय. या गुरमीमध्ये हे भाजपवाले वागतायत आणि त्यांचे लाचार हे मिंदे आणि अजित पवार वागतायत. अरे लाज वाटते आम्हाला तुमची, इतकं वर्ष तुम्हाला आम्ही सोबत ठेवलं होतं त्याची लाज वाटते. माझ्यावरती टीका करतायत, करा तुम्ही, पण तिकडे जे काही लाचारी करता आहात, अगदी निवडणूक आज असताना सुद्धा महाराष्ट्राची पर्वा न करता महाराष्ट्रात येऊ शकणारा टाटा एअरबस जो आपण नागपूरला आणत होतो विदर्भात, तो मोठ्या दिमाखामध्ये मोदीजींनी गुजरातमध्ये करून दाखवलं. महाराष्ट्र खड्ड्यात गेला तरी चालेल, पण मी इकडे माझ्या तिकडचा उद्योग इकडे आणून इथल्या लोकांना रोजगार देणार. मग तुम्ही काय चूक केले, तुम्ही काय पाप केले का? तुम्ही काम नाही करू शकत? तुम्ही काय काम करायला गुजरातमध्ये जाणार? ही परिस्थिती आजपर्यंत कोणी महाराष्ट्रावरती आणलेली नव्हती. आणि मी भाजपला सांगतोय, मिंदेला तर सांगण्याची गरज नाही, कारण त्यांना सांगून उपयोग नाही. निवडणुकीनंतर तर ते कुठे दिसणारच नाहीयेत. आपलं सरकार आल्यानंतर पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राची होणारी लूट थांबवेन आणि महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव मी परत आणल्याशिवाय राहणार नाही. आणि आपलं सरकार यांनी का पाडलं? चांगलं चाललं होतं सरकार, चाललं होतं की नव्हतं चाललं? 10 रुपयामध्ये शिवभोजन थाळी आपण देत होतो की नव्हतो? आणि तुम्ही शेतकरी किती आले तिकडे आलायत? मग मला खरं सांगायचं, आपल्या सरकारने 2 लाखापर्यंत जे पीक कर्ज माफ केलं होतं, कर्जमुक्ती ही तुम्हाला मिळाली होती की नव्हती?
मग काय घोडं मारलं आम्ही? 50,000 रुपये जे नियमित कर्ज परतफेड करणार होते, करतात, त्यांना द्यायला आम्ही सुरुवात केली होती. यांनी सरकार पाडलं, नंतरचे पैसे मिळतात तुम्हाला? पीक विमा योजनेचे पैसे मिळतात? सोयाबीनचा भाव काय होता? सोयाबीनचा भाव काय होता? होता ना. आता काय आहे? कापसाचा भाव, कापसाची खरेदी होते, डाळीची खरेदी होते. मग काय करायचं आहे सरकार? घाला चुलीमध्ये. या ज्या सरकारचा उपयोग नाही आणि जे सरकार केवळ लुटण्याचं काम करते, आणि कसं लुटते शेतकऱ्यांना. मला खास विचारायचं आहे की तुम्ही बी बियाणं घेता, खतं घेता, कीटकनाशकं घेता, शेतीची अवजारं घेता, त्याच्यावरती GST भरता की नाही भरत? मग GSTचे भाव खालीवर होतात का हो? पाऊस जास्त पडला GSTचा भाव वाढला, दुष्काळ पडला GSTचा भाव कमी झाला, नाही होत ना? मग तुम्हाला भरायचा असो किंवा नसो, तुम्हाला GST जो ठरलाय तो भरावाच लागतो. आणि लोकसभेमध्ये मला एका शेतकऱ्यांनी सांगितलं होतं, आता हे गणित मला माहित नाही कारण मी शेतकरी नाहीये, मला शेतीतलं काही कळत नाहीये, पण मला शेतकऱ्याचं हृदय कळतं, मला शेतकऱ्याचे अश्रू दिसतात, त्याच्यामुळे मी चुकीचं बोललो तर तुम्ही मला सुधरवा. मला शेतकऱ्यांनी सांगितलं होतं की उद्धवजी, आम्हाला म्हणजे त्याला कोणतं किती एकर त्याची जागा होती मी नाही विचारलं, कोणतं पीक घेतो तर मी नाही विचारलं त्याला. तो म्हणाला साधारणतः मला 1 लाखाचं खत हे वर्षभरात लागतं. आणि त्यांनी सांगितलं की 1 लाखावरती 18% GST आहे. आता किती टक्के आहे कल्पना नाही, समजा 18% आहे म्हणजे 1 लाखावरती किती पैसे गेले? 18,000 कोणाच्या खिशात? दिल्ली. आणि प्रधानमंत्री सन्मान योजनेचे किती मिळतात? किती? 12,000 ना? मग आणखीन 6,000 कुठे गेले? 6,000 कोणाच्या खिशात गेले? कीटकनाशकाची GST कुठे गेली? बाकीची GST जे भरताय ती कुठे गेली कुठे? आणि ही GST एवढी आपल्याला लुटतायत, हे सकाळपासून GST आपल्या मागे लागते, म्हणजे केंद्राची माणसं आपल्या सोबतच असतात. दात घासायला टूथपेस्ट उघडली का GST लागते, कारण टूथपेस्टला सुद्धा GST आहे, ब्रशला सुद्धा GST, powder लावलं GST, आंघोळीला गेले GST, कपडे घातले GST, चप्पल घातली GST.
काय आहे काय? हा, सगळ्याला GST आहे. आता या सरकारला GST दिसेल ना, त्याच्यात बसवा आणि पाठवून द्या बाहेर, महाराष्ट्राच्या बाहेर. म्हणजे सगळं लुटून टाकायचं आणि वर आव आणायचा की आम्ही काय देतो आणि काय नाही. काय देताय तुम्ही? मध्ये जो काय त्यांनी शो केला आणि जी काही जाहिरातबाजी केली, महिलांसाठी योजना आणली, महिलांना विचारावं तुम्ही घर चालायला पैसे पुरतायत का? मी ज्या वेळेला संभाजीनगरमध्ये आलो होतो, अंबादास माझ्यासोबत होते, शेतकऱ्यांच्या बरोबर मी बोललो, शेतकऱ्यांनी सांगितलं, साहेब तुम्ही देवासारखे आहात, तुम्ही आमचं कर्ज माफ केलं. म्हटलं ठीक आहे दादा, मी काही उपकार नाही केले, मी माझं कर्तव्य पार पाडलं. पण त्या शेतमजूर महिला होत्या, तिच्या बाजूला एक छोटं पोर होतं तिचं, असेल 3-4 वर्षाचं. म्हटलं काय ताई आता बरं आहे ना, तुम्हाला 1500 रुपये मिळत आहेत ना, घर चालतंय का? त्याला कसं काय म्हणे, पोराचं ऍडमिशन कशी घेणार मी, ऍडमिशन नाही घेऊ शकत, 1500 रुपये येईपर्यंत संपून जातात. ते तर आहेच. आणि ती भांडण मी मिटवतोय. आणि म्हणून मी ठरवलेलं आहे की आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जसं मुलींना शिक्षण मोफत दिलं जातं तसं मी माझ्या महाराष्ट्रातल्या मुलांना सुद्धा मोफत शिक्षण दिल्याशिवाय राहणार नाही. ही घरं फोडणारी मंडळी जी आहेत, घरभेदी, ही घरं मेली तरी चालतील. महिलांना तुम्ही 1500 रुपये देताय का उपकार करताय तुम्ही? महिलांची सुरक्षा वाऱ्यावर सोडलेली आहे, महिलांवरती रोज अत्याचाराच्या बातम्या येत आहेत. आणि म्हणून मी प्रत्येक सभेत सांगतो, तेच या सभेमध्ये सांगतो. सगळीकडे जी काही यांची जाहिरातबाजी चाललेली आहे, फडणवीसांची एक जाहिरात, अजित पवारांची एक जाहिरात, एकनाथ शिंदेची एक जाहिरात, सगळेच भाऊ, आपण तिघं भाऊ भाऊ, तिघं मिळून महाराष्ट्र खाऊ. या तिन्ही भावांना मी सांगतोय की अरे तुम्हाला जर का लाज लज्जा शरम नावाची चीज थोडी तरी राहिलेली असेल, राहिली असं मला वाटतच नाही, तर 1500 रुपयाचं पाकिट घ्यायचं आणि बदलापुरामध्ये ज्या चिमुरडीच्या वरती अत्याचार झाला तिच्या आईला नेऊन द्यायचं, आणि नाही तिने तोंड फोडलं ना तर मी काही सहाराला तयार आहे. काय कोणत्या कारभार चाललेला आहे? चिमुरडीवरती अत्याचार झाल्यानंतर तिची आई, तिचे वडील पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तासन तास बसतायत, पोलीस दखल घ्यायला तयार नाहीत, गुन्हा नोंदवायला तयार नाहीत. मग जनतेचा जेव्हा उद्रेक झाला, बदलापूरकर जेव्हा रस्त्यावरती उतरले, रेल्वे स्टेशनमध्ये उतरले, तेव्हा यांना जाग आली आणि मग तो त्यांनी पकडला आणि पुढचे सगळे वाचवण्यासाठी त्याचा एन्काउंटर केला, असं सगळे तिथले लोक बोलतायत. मग कोणत्या दिशेने महाराष्ट्र चाललेला आहे? 2014 साली यांचीच जाहिरात होती ना, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, मग तीच दाखवा यांना जाहिरात, काढा त्या जाहिराती आणि आले तुमच्या गावामध्ये तर दाखवा त्यांना कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा.
नाही, ते काम तुम्ही करायचे. झाली दिवाळी झाली ना, अरे लोकसभेला टरबुजाचं चिराट झालं, आपण नरक चतुर्दशीला चिराट फोडतो, हे आता सगळी चिराट आहेत. पण महाराष्ट्राचं वाट लावतायत, महाराष्ट्राचं दिवाळ्या काढतायत. महागाईवरती यांच्यावरती काहीच नाही बोलण्यासारखं. आणि म्हणून आपण जे ठरवलंय की शेतकऱ्याचं नुकसान होऊ न देता आपल्याला जे जीवनावश्यक 5 वस्तू लागतात, तांदूळ, गहू, डाळ, तेल, साखर, या 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव पुढची 5 वर्ष आपलं सरकार आल्यानंतर आपण स्थिर ठेवून दाखवणार. शेतकऱ्याचं नुकसान होऊ देणार नाही. महिलांना बसमधनं मोफत प्रवास हे आपण करून दाखवणार. आणि तरुणांना सुद्धा जोपर्यंत त्यांना रोजगार मिळत नाही तोपर्यंत त्यांना सुद्धा आपण पैसे देणार आहोत. ही महाविकास आघाडीची पंचसूत्री आहे. इकडे अनेक जण उभे राहिलेत, मगाशी आसाराम तुम्ही सांगितलं कोण अपक्ष उभे राहिलेत, कोण आणखीन काय राहिलेत, हे सगळे तिकडनं चालवले जात आहेत. कारण खोक्याने कमवलेला आहे हा पैसा त्यांना देऊन हे आपल्यामध्येच भेदभाव करतायत.
दोन नंबर धंदे, दोन नंबर धंद्यामधून, दोन नंबर धंद्यामधून.
हा 2 नंबरचे धंदे, किती नंबरचे धंदे आपल्याला काय करायचे मरू दे ना. पण जे अपक्ष उभे राहिलेत ते महाराष्ट्राच्या पाठीत वार करतायत. एका जिद्दीने आम्ही हातामध्ये मशाल घेऊन हे भ्रष्टाचारी सरकार जाळायला निघालेलो आहोत आणि त्याच्यावरती तुम्ही पाणी ओतायला निघालात, भ्रष्टाचाराचे पैसे ओतून. एक सुद्धा मत अपक्षाला मिळता कामा नयेच, नव्हे मी तर म्हणेन महायुतीला सुद्धा मिळता कामा नये. कारण आता हे झालं, यांचं खूप झालं. यांनी भ्रष्टाचार करायचा कुठे सोडला नाही. येऊ द्या ना सरकार, मग बघूया ना. यांनी पैसे कुठे नाही खाल्ले, रस्त्यात पैसे खातायत, सगळीकडे पैसे खातायत. अगदी लोकसभेच्या आधी मतं मिळवण्यासाठी, कोकणातली मतं मिळवण्यासाठी काय मोदीने तमाशा केला होता, नाटक केलं होतं, नौदल दिन तिकडे साजरा केला. चांगली गोष्ट आहे, आपल्या देशाचं सामर्थ्य दाखवणं ही गौरवशाली अभिमानाची गोष्ट आहे, त्याच्याबद्दल मी काही आक्षेप नाही घेत. पण मोदी येणार म्हणून घाई घाई गडबडीमध्ये आमच्या दैवताचा पुतळा तिकडे उभारला, छत्रपती शिवाजी महाराजांचा. आणि एवढं बोगस काम झालं, तो पुतळा बनवण्यामध्ये सुद्धा पैसे खाल्ले आणि 8 महिन्याच्या आतमध्ये तो पुतळा कोसळून पडला. 8 महिन्याच्या आत आमच्या देवाचा पुतळा कोसळून पडतो. आणि मोदीने माफी कशी मागितली? धमकी दिल्यासारखी माफी मागतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळणं ही साधीसुधी गोष्ट नाहीये. महाराष्ट्राच्या छातीमध्ये केलेला हा वार आहे, महाराष्ट्राच्या हृदयाला झालेली जखम आहे आणि त्याचा सूड या निवडणुकीत महाराष्ट्र घेतल्याशिवाय राहणार नाही. होय, आम्ही सूड घेणार महाराजांचा अपमानाचा.
आणि म्हणून मी जे जाहीर केलं दसऱ्याच्या सभेत, अहो गेल्या निवडणुकीत आपल्या मशाल गीतातलं जय शिवाजी जय भवानी हे शब्द काढायला मला लावत होते. तुम्हाला काय वाटलं तुमचं सगळं मी काय ऐकेन? मी दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन सांगितलं निवडणूक आयोगाला की मी शब्द काढणार नाही, तुम्हाला जे उखाडणार उखाडो जाओ. नाही काढला मी शब्द. कोश्यारीने महाराजांचा अपमान केला, नाही काढलं मोदींनी त्यांना. प्रफुल्ल पटेलने महाराजांचा जिरेटोप मोदींच्या डोक्यात घालायचा. अरे काय, जे घालणाऱ्याला तरी डोकं आहे की नाही? काय वाटेल त्याच्याबरोबर आमच्या दैवताची तुलना करायची? आणि म्हणून मी ठरवलेलं आहे की आपलं सरकार आल्यानंतर जसं सिंधुदुर्गामध्ये महाराजांचं मंदिर आहे तसं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्यात मी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बांधल्याशिवाय राहणार नाही. आणि जसं आपण एक अभिमानाने बोलतो ना जय श्रीराम, तसंच यापुढे महाराष्ट्रामध्ये जय शिवराय, जय शिवराय. हा महाराष्ट्राचा श्वास आहे, हा महाराष्ट्राचा श्वास आहे. जे संस्कार तुम्ही आमच्यावरचे पुसून टाकायला निघालेला आहात ते संस्कार आम्ही असे तसे पुसू देणार नाही. महाराष्ट्र तुम्हाला पुसून टाकेल, पण छत्रपतीने आमच्यावर केलेले संस्कार आम्ही तुम्हाला पुसू देणार नाही. हा महाराष्ट्र कोणाचा आहे हे ठरवायचं काम आता तुम्हाला करायचं आहे. ही सगळी दैवत इकडे आहेत, सगळ्यांना नुसते हार घातलेत. शाहू, फुले, आंबेडकर, सावित्रीबाई, आणखीन कोण आणखीन कोण आहेत, सेवालाल महाराज, आणखीन काय, छत्रपती शिवाजी महाराज, हे काय नुसतं नावापुरता यांचा महाराष्ट्र आहे का? त्यांना आपण हार घालतो का? त्यांची आपण पूजा करतो? हा महाराष्ट्र शाहू, फुले, आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. हा मोदी, शाह आणि अदानीचा महाराष्ट्र आम्ही होऊ देणार नाही, अजिबात होऊ देणार नाही. पण हे मी नुसतं एकटा बोलतोय. मला एका गोष्टीचं समाधान आहे की जरा कॅमेरेवाल्याने प्रेसनी गर्दी दाखवावी, मोदी आणि शहाना दाखवावी. तुम्ही शिवसेना खतम करायला निघालात, तुम्ही माझे आमदार फोडलेत, तुम्ही माझे खासदार फोडलेत, पक्ष, चिन्ह, वडील सगळं चोरलात, तरी देखील ही जनता माझ्यापासून दूर जायला तयार नाहीये. हे माझ्या बाळासाहेबांचे, माझ्या आई वडिलांचे आशीर्वाद आहेत. हीच तर त्यांची पुण्याई आहे. मोदीजी, दुर्दैवाने तुम्हाला नाही लाभली, ती मला लाभली, मी काय करू? मला माझ्या आई वडिलांचा अभिमान आहे. तुम्हाला कोणाला म्हणजे त्यांना कोणाला नसेल ते त्यांचं त्यांना माहीत, मी काय करू शकतो? आणि म्हणून मी दुपारच्या सभेमध्ये जे बोललो, कारण बऱ्याच ठिकाणी शिवसेनेच्या विरुद्ध गद्दार उभा केलेला आहे.
या वेळेला फसायचं नाही. गेल्या लोकसभेच्या वेळेला संभाजीनगर असेल किंवा अन्य काही ठिकाणी असेल, अनेकांनी निवडणूक झाल्यानंतर मला फोन करून सांगितलं, उद्धवजी एक चूक झाली, आम्ही तुम्हाला मत द्यायचं म्हणून तुमच्या जुन्या निशाणीवरती आम्ही बटन दाबलं, पण नंतर कळलं ती गद्दारांची निशाणी, हरामखोरांची निशाणी होती. पण आता ही मशाल पेटलेली आहे, ही धगधगती मशाल आहे आणि धगधगती मशाल आणि त्याच्या विरुद्ध हे गद्दार कोण जिंकणार? नक्की. मग ही तिन्ही चारही उमेदवार इकडे आहेत, यांच्या विजयाची जबाबदारी तुम्ही घेताय? जरा हात वर करून सांगणार. आणि मगाशी मी काय घोषणा दिली होती, काय महाराष्ट्राचा असा जयघोष, जय शिवराय, जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांनी शांतपणे उभं राहायचं आहे. राष्ट्रगीतानं सभेची सांगता होणार आहे. सावधान, एक साथ राष्ट्रगीत सुरू करेंगे.